अहमदाबादमध्ये घडलेल्या भीषण विमान दुर्घटनेत डोंबिवलीच्या सत्तावीस वर्षीय रोशनी सोनगिरे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानात फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत असलेली रोशनी आयुष्याचं नवं पान सुरू करण्यासाठी लंडनच्या दिशेने झेपावली होती, पण नियतीनं तिला मार्गातच गाठलं. रोशनी सोनगिरे ही डोंबिवलीतील पूर्वेतील राजाजी पथावरील नवउमिया कृपा सोसायटीत आई-वडील आणि भावासोबत राहत होती. वडील राजेंद्र, आई राजश्री आणि भाऊ विघ्नेश या त्रिसूत्री पाठिंब्यावर उभं राहिलेलं तिचं स्वप्न अखेरच्या क्षणीच कोसळलं. दोन वर्षापूर्वी ग्रँट रोड सोडून डोंबिवलीत स्थायिक झालेलं हे कुटुंब आज पूर्णपणे कोसळलं आहे. रोशनीच्या बालपणात घरात आर्थिक अडचणी होत्या, पण तिनं कधी हार मानली नाही. तिच्या डोळ्यात लहानपणापासून एकच स्वप्न होतं, एअर होस्टेस बनायचं. आई-वडिलांनी आपल्या कष्टाच्या घामातून तिला शिक्षण दिलं आणि ती स्वप्नाच्या दिशेने झेपावली. अखेर एअर इंडियामध्ये फ्लाईट क्रू म्हणून तिची निवड झाली, तेव्हा तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि घरात आनंदाचं वातावरण पसरलं होतं. कालच ती अहमदाबादला गेली होती. सकाळी आई-वडिलांचा निरोप घेताना तिच्या चेहऱ्यावर आनंद होता. लंडनच्या दिशेने उड्डाण करताना तिला वाटलं नवं काहीतरी सुरू होणार, पण त्या स्वप्नांचा विमानच आकाशात कोसळलं. आज डोंबिवलीच्या सोनगिरे कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. शेजाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, तर रोशनीच्या आई-वडिलांच्या ओठावर शब्दच उरले नाहीत. एका मुलीची स्वप्न, तिची मेहनत, तिचं उड्डाण आणि त्या सगळ्यांचं असं अचानकपणे संपणं हे सगळं काळजाला चटका लावून गेलेलं आहे.